जय शिवराय, नमस्कार, शुभ सकाळ. चॅनलमध्ये आधी या शिंपी पक्षाचा मी व्हिडिओ सेंड केलेला होता, तर त्याच घरट्यामधील मित्रांनो एक लहानसं पिल्लू बाहेर आलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, त्या घरट्यामध्ये अजून दोन पिल्लू आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, ते आपल्याकडे बघत आहे, किती छान आहे पिल्लू, बघू शकता. एक पिल्लू त्याच्यातील मोठं झाल्याने ते बाहेर आलेलं आहे, ते हवेत उडण्याचा प्रयत्न करत आहे. हे पहा, इथे बसलेलं आहे, किती छान आहे पिल्लू. त्याचं मी त्याचा व्हिडिओ काढत आहे, तर त्याची आई आजूबाजूला ओरडत आहे की त्याच्याजवळ जाऊ नका, तर ती मला आवाज करत आहे. आणखीन इकडे मित्रांनो आवाज येत आहे, आणखीन इकडे एक पिल्लू आहे असं वाटतं मला, तर बघूया तिकडे दुसरीकडे पेरूच्या झाडामध्ये आणखीन एक पिल्लू बसलेला दिसते, कारण त्याची आई तिथे आहे, तिथूनच ओरडत आहे, ती आवाज येत आहे मला. हे पहा, जवळून बघूया थोडे पुढे जाऊन. निसर्गाची कमाल आहे. हे पहा, तिची आई आहे तिथे, म्हणजे पिल्लू आहे तिथेच. आपण बघूया. हे पहा, इथं आणखीन एक पिल्लू आहे, किती छान आहे बघू शकता. म्हणजे दोन पिल्लू बाहेर आहेत, आणखीन दोन पिल्लू घरट्यामध्ये आहेत. तिची आई तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, सर्वात लहान पक्षी आहे शिंपी पक्षी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॉमन टेलर बर्ड म्हणतो. आणखीन लहान पक्षी आहेत मित्रांनो, जसे हमिंगबर्ड आहेत, आणखीन भरपूर पक्षी आहेत निसर्गामध्ये. ही निसर्गाची कमाल आहे. आता ते हळूहळू जसे मोठे होतील, मोठे झालेलेच आहेत ते, आता निसर्गामध्ये हवेत मजे घेत फिरणार. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.